श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण बघणार आहोत आज आपल्या जळगाव जिल्ह्यातील कुसुंबा गावातील अठ्ठावीस वर्षीय मुख्याध्यापिका प्रति प्रतिक्षा पाटील यांची ही पोस्ट खूप चर्चेत आहेत, हे आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया. मस्त जगा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी प्रतिक्षा पाटील यांनी लिहिलेल्या भावनिक पोस्टने अनेकांना अश्रू अनावर झाले. आज माझ्याकडे काय नाही आहे, गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी आहे. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमांवर लिहिलेले ही भावनिक पोस्ट आहे. अठ्ठावीस वर्षीय प्रतिक्षा पाटील यांची सत्तावीस रोजी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोग रोगाशी लढा चालू होता. वडील मनोज आत्माराम पाटील ग स पतसंस्थेचे माजी अध्यक्ष. प्रतिक्षा यांचे शिक्षण एम ए डी एड होते. कुसुंबा, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट आहे. त्यांची ही पोस्ट पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले. प्रतिक्षा पाटील यांचा विवाह वयाच्या चोवीसव्या वर्षी यावल वन विभागातील वनाधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतिक्षा यांनी तीन महिने उपचार केले. मात्र यानंतर जिभेला गाठ झाली. तपासणी दरम्यान ही गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाल्याचे अवघे कुटुंब सुन्न झाले. जीवघेण्या आजारालाही त्या सामोरे गेल्या. वीस दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचे वजन दस किलोने कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केले. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसानंतर शेवटी त्यांनी मृत्यूने गाठले.
माझ्या प्रिय सर्व मैत्रिणी, मला जिभेला छाले झाले. जवळपास ते तीन महिने ते गेलेच नाही. मी डॉक्टर बदलत राहिली. नंतर जिभेला गाठ तयार झाली आणि ती गाठ होती कॅन्सरची. हो, मलाच. फेब्रुवारी आठ फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. रेडिएशन थेरपी, फिजिशियन थेरपी असं सगळ्या चार महिने चालत होतं. आता मी घरी आहे, व्यवस्थित आहे. ट्रीटमेंट सुरू असताना तर खूप त्रास झालाच, पण ते जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान हे झालं की मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण जीभच कापली, दुसरा पर्यायच नसतो. खूप रडली, खूप पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग झाला नव्हता. मी वाचली हेच घरच्यांना महत्त्वाचे होते. हे सगळं मी याकरता सांगते की माझ्याकडे काय नाही आहे. गाडी, बंगला, सोनं, नवरा क्लास वन अधिकारी, सगळं सगळं आहे, पण मी नसली तर आज त्याचा काय उपयोग? आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असते कंपॅरिझन करायची. ही छान दिसते, ही श्रीमंत आहे, ही गोरी आहे, ही जाड आहे, ही फिरायला जाते, ही असे कपडे घालते, माझी सासू अशीच आहे. खूप मस्त आपल्याकडे, पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. आजकाल कोणाचा दिवस शेवटचा असेल सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे, आपण काय खातोय याकडे लक्ष द्या. आपल्या पोस्टमध्ये त्या पुढे लिहितात, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तर आपण त्याचा आनंद घेऊ शकतो, पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची खरी किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा, असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षाताईंची मृत्यूने उजेडातच विझवून टाकली. म्हणून या ताई आपल्याला पोस्टमध्ये सांगतायत की स्वतःकडे लक्ष द्या. आपण इतरांकडे लक्ष देतो, पण आपला स्वतःचाही कुठेतरी आपण विचार करावा. कारण आपण आपल्याकडे गाडी आहे, बंगला आहे, सर्व काही आहे, पण आपणच जिवंत नसले तर संपत्ती काय कामाची? चला तर मग या पोस्टमध्ये इतकंच सांगायचं होतं. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.